दिंडोरी तालुक्यातील मोहाडी गावात माळी समाजातर्फे विद्यार्थ्यांचा भव्य गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमासाठी अधिश्री हॉस्पिटल नाशिकचे सुप्रसिद्ध ऑर्थो सर्जन डॉक्टर सौरभ तिडके प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
साठी जी खुर्ची आहे, ही खुर्ची कोणाच्या तरी डोक्यात किंवा स्वप्नात आली असणार, पण ती तिथे थांबली नाही म्हणून आपल्याला आज त्याचा अनुभव भेटलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन तर येतच राहणार आहे, पण जो तुमच्या डोक्यात पहिला विचार येतोय ना, तो कुठेतरी लिहा, तो कुठेतरी मनापासून बाहेर काढून एका पेपरवरती आणा, त्यासाठी विचार करा.
या कार्यक्रमाला मुख्याध्यापिका नीलम घुगे, उपमुख्याध्यापक रवींद्र निकम, माळी समाजाचे अध्यक्ष शंकर तिडके तसेच पंचमंडळाचे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित.
आहे की आपल्यामध्ये आपले भाऊ बाळासाहेब मौले देखील उपस्थित आहेत. त्यांच्या सहकार्याने आपली जागा देखील झालेली आहे आणि यापुढे आपली शाळा अशीच वृद्धिंगत करण्याचा, म्हणजे नर्सरी ते बारावीपर्यंत आपल्याला नेण्याचा मानस आहे. आजपर्यंत आपण जे सहकार्य केले आणि असेच आपले पुढे का स सहकार्य मला मिळणारच आहे, मला त्याची खात्री आहे आणि असेच सहकार्य राहू ही विनंती करते आपल्या सर्वांना आणि आजच्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करते की त्यांना हे आज बक्षीस सन्मानपत्र मिळाले. खरं म्हणजे शिक्षण म्हणजे फक्त मार्क्स मिळणे नव्हे, म्हणजे आज आपण जे बघतो की समाजात फक्त आई वडील देखील की तुला चांगले मार्क्स मिळायला हवे, फक्त शिक्षण म्हणजे तेवढेच किंवा नोकरी मिळायला हवी एवढाच त्याचा उद्देश नाही, तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणे, त्या सर्वांगीण विकासामध्ये बौद्धिक तुमची क्षमता वाढविणे, नंतर फिजिकल डेव्हलपमेंट, इमोशनल डेव्हलपमेंट, नंतर मग तुमचं जे खेळाडू आहेत ह्या सगळ्या.
या सोहळ्यामध्ये लहान मुले मुलींना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलंय. प्रमुख पाहुणे डॉक्टर सौरभ तिडके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षणासोबतच चारित्र्य, आत्मविश्वासावर आणि समाजासाठी योगदानाचं महत्त्व स्पष्ट केलं.
थॉमस एडिसन लाईटचा शोध त्यांनी लावला. आता अंधारात आपण आलो तर आपल्याला लगेच जाणवतंय ते, बरोबर. ग्रामोफोनचा शोध त्यांनी लावला, म्हणजे एखाद्या व्यक्तीचा आवाज रेकॉर्ड झाल्यानंतर तो परत आपल्याला ऐकायला येतो. ही पूर्वी कल्पना, आता मोबाईलवर आहे सगळं, पण पूर्वी तसं नव्हतं. त्याचा शोध त्यांनी लावला. त्यानंतर असे अनेक शोध, एक हजार सत्त्याण्णव पेटेंट या थॉमस एडिसनच्या नावावर रजिस्टर आहे. एक हजार सत्त्याण्णव. जगातील सगळ्यात मोठी संशोधन संस्था त्यांनी सुरू केली.
तसेच नीलम घुगे आणि निकम सरांनीही विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी दिंडोरी तालुका माळी समाज अध्यक्ष महेश तिडके यांचं विशेष सहकार्य लाभलंय. आर बी ट्वेंटी फोर न्यूजसाठी महेश तिडके, मोहाडी.